तुमच्या मोबाईलमधल्या ब्लूटूथचं नाव एका राजाच्या दातावरून ठेवलं गेलंय. ही स्टोरी इंटरेस्टिंग आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. साल होतं एकोणीसशे शहाण्णव. तेव्हा दोन इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस जोडायचे म्हणजे वायर हाच एक पर्याय होता. कसलंही वायरलेस कनेक्शन नव्हतं. त्यावेळी पाच मोठ्या कंपन्यांनी ठरवलं, एक असा वायर शिवाय जोडणारा कनेक्शन तयार करूया जो सगळीकडे वापरला जाईल. पण नाव काय ठेवायचं असा विचार चालू असतानाच इंटेलचा एक इंजिनियर एका जुन्या डेन्मार्कच्या राजाबद्दल वाचत होता. त्या राजाचं नाव होतं HaraldGormsson. हा राजा काही साधा नव्हता. त्यानं दोन दुश्मन देश डेन्मार्क आणि नॉर्वे एकत्र आणले आणि एक नवा देश निर्माण केला. लोक म्हणायचे त्या राजाचा एक दात निळा होता, म्हणूनच त्याचं टोपण नाव पडलं हराल्ड ब्लूटूथ. आता जरा विचार करा, एक राजा जो दोन देशांना जोडतो आणि एक टेक्नॉलॉजी जी दोन डिव्हायसेसना जोडते, किती मॅच झालं ना? आणि टेक्नॉलॉजीला नाव पडलं ब्लूटूथ. पण गोष्ट इथेच संपत नाही. ब्लूटूथचा लोगो सुद्धा त्या राजावरूनच बनवलाय. त्यावेळी डेन्मार्कमध्ये VikingRunes नावाची सांकेतिक लिपी वापरली जायची. राजाचं नाव होतं हराल्ड ब्लूटूथ. म्हणजे तुमच्या मोबाईलमधलं ब्लूटूथ फक्त टेक्नॉलॉजी नाही, ते एका राजाची गोष्ट आहे ज्यानं देश जोडले आणि आज आपल्या डिव्हायसेसला जोडतंय. आहे ना इंटरेस्टिंग गोष्ट? म्हणून ही स्टोरी नक्की शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.